नमस्कार मित्रांनो. जर आपलं जीवनच गरिबीमध्ये सुरू झालं असेल तर लोक बरीचशी रिझन देतात, राईट, की मी काहीच करू शकत नाही, मला चांगल्या शाळेत घातलं नाही, की मला स्पन समजा स्पोर्ट्समध्ये इंटरेस्ट असेल पण मला मोठमोठ्या स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये टाकलं नाही तर मी कशी प्रगती करू शकेल. आणि समजा एखाद्या मुलाला पंधराव्या वर्षीच हार्टच्या सर्जरीतून जावं लागलं तर काय होईल. अशा अनेक चॅलेंजेसमधून ही व्यक्ती जी पाठी तुम्ही बघत असाल, आज म्हणजे काल ती एक्केचाळीस वर्षाची झाली. तुम्ही फोटोवरून समजून घेतलंच असेल किंवा तुम्ही ओळखलंच असेल, cristiano रोनाल्डो, जी व्यक्ती फुटबॉलमध्ये किंग मानली जाते, ह्या शतकातले काही बेहतरीन फंटॅस्टिक फुटबॉलर आहेत, त्याच्यापैकी ronaldo एक. आणि ह्या व्यक्तीचा काल वाढदिवस पण होता, म्हणून आपण त्याला वाढदिवसाच्या बिलेटेड शुभेच्छा पण देऊया. काल त्याचा वाढदिवस होता, पण डेफिनेटली आज आपण त्याला शुभेच्छा देऊही शकतो. ronaldoचा जन्म हा पोर्चुगलमध्ये झाला पाच फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याऐंशी साली. ते त्यांच्या आईवडिलांचं चौथं अपत्य आणि शेवटचं अपत्य. लहानपणापासूनच खेळकर आणि मजेमध्ये राहणारा हा मुलगा शाळेमध्ये जेव्हा टाकला गेला तेव्हा जास्त इंटरेस्ट नव्हताच, त्याच्यामुळे शाळेतमधून वरचेवर कंप्लेंट येणं स्वाभाविक होतं. वडील बिचारे किटमनचं काम करायचे, म्हणजे बऱ्याचशा काही लीग किंवा सोसायटी ज्या असायच्या त्या त्याच्यामध्ये गेम्स च्या गोष्टी हँडल करणारे किंवा त्यांची इव्हेंट ऑर्गनाईज करणारे किंवा त्याची इन्व्हेंटरी ठेवणारे, अशा प्रकारचे ज्या जे लोक काम करतात अशा प्रकारचं ते काम करायचे आणि त्यांना तुटपुंजे पैसे मिळायचे. आई त्यांची हाऊसवाईफ होती, ती कुक म्हणून पण काम करायची आणि काही काही ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी पण ती काम करायला जायची. म्हणजे परिस्थिती बेताचीच होती. चार भावंड होती, त्यांना एकाच रूममध्ये, मुलांना एकाच रूममध्ये राहायला लागायचं, कारण तेवढी परिस्थितीच नव्हती आणि कार पण नव्हती ऑब्व्हियसली त्यांच्याकडे त्यावेळेला. पण या व्यक्तीचं स्वप्न फार मोठं होतं आणि त्यांना लहानपणापासून फुटबॉलची खूप आवड होती. वयाच्या चौथ्या पाचव्या वर्षी त्याने फुटबॉल खेळायला सुरुवात केली आणि वयाच्या आठव्या वर्षी जिथे त्यांचे वडील जिथे काम करायचे त्याच ठिकाणी तो खेळायला जायला पण लागला, त्या लीगमध्ये, त्या क्लबमध्ये. मग लोकांना त्याचं टॅलेंट आवडलं, त्याच्यामध्ये स्किल आहे, पण डेफिनेटली तो फारच स्किनी होता, म्हणजे एकदम अ, हडकुळा किंवा खूपच बारीक मुलगा होता, कडकासा मुलगा. तर लोकं म्हणायची, ह्यासाठी तर स्टॅमिना पाहिजे या गेमसाठी आणि हा मुलगा कसा खेळू शकतो? पण याच्याकडे टॅलेंट आहे. मग असं करता करता तो खूप प्रॅक्टिस करायला लागला. अनफॉर्च्युनेटली स्कूलमध्ये असताना त्याच्या शाळेमध्ये जास्त लक्षच नव्हतं आणि त्याच्यामुळे त्याच्या शाळेच्या टीचर पण त्याला ओरडायच्या. आणि असं करता करता सहावी स्टँडर्ड नंतर त्याची काहीतरी बाचाबाची झाली शाळेमध्ये आणि मग त्या सगळ्या गडबडीमध्ये त्याला त्या शाळेतून काढण्यात आलं. म्हणजे सहावी किंवा सातवीपर्यंतच मॅक्झिमम शिकलेला हा ronaldo. त्यानंतर तो दुसऱ्या ठिकाणी लेबनीस म्हणून दुसऱ्या ठिकाणी त्या खेळायला, प्रॅक्टिस करायला गेला बा वयाच्या बारा वर्षी, म्हणजे घरापासून बरंचसं लांब. आता लहान वय होतं आणि आईवडिलांपासून दूर राहणं किंवा आपल्या मित्रांपासून दूर राहणं किंवा आपल्या भावंडांपासून दूर राहणं हे त्याला थोडंसं सुरुवातीला खूपच त्रासदायक गेलं. रोज रडायचा तो म्हणतो आणि खूप इमोशनल व्हायचं, कारण त्याला घरच्यांची आठवण यायची आणि तो खूप नॅचरल पण होता. पण तरी त्याचा फोकस नेहमी गेमवरती होता. त्याने एकदम ठरवलेलं होतं की मला गेमवरती, फुटबॉलवरती फोकस करायचं आहे. तर रोज प्रॅक्टिस करायचं आणि लोकं म्हणायची की तुला तुझं शरीर पण जरा हडकुळ आहे, तुला व्यायाम पण करायलाच पाहिजे. मग तो ते पण करायचा. अनफॉर्च्युनेटली वयाच्या पंधराव्या वर्षी त्याला समजलं, चौदाव्या पंधराव्या वर्षी, की त्याचा हार्ट रेट खूपच जास्त होता आणि मग त्याला हार्टच्या सर्जरी थ्रू जावं लागलं. आता ते सर्जरी केल्यानंतर जे हार्टबीट्स व्यवस्थित झाले, पण त्यामुळे जो स्ट्रेन आला होता तो लोक म्हणायला लागले की आता तू Football खेळू नको, कारण फुटबॉलसाठी खूप रन करावं लागतं आणि त्यासाठी खूप स्टॅमिना लागतो, हार्टवरती खूप प्रेशर येतं. तर त्याच्यामुळे लोकांनी सांगितलं की तू सोडून दे. किंवा बऱ्याच लोकांना वाटलं की हा असंही सोडूनच देणार आहे. पण त्याने गिव्ह अप नाही केलं, कारण त्याचं स्वप्न होतं की Football खेळणं, त्याचं स्वप्न होतं मोठमोठ्या लीगसाठी खेळणं, त्याचं स्वप्न होतं देशासाठी खेळणं, त्याचं स्वप्न होतं तो कप मिळवणं, FIFA मधले किंवा मोठमोठे कप मिळवणं. तर त्यासाठी तो तिकडून प्रॅक्टिस परत करायला लागला. आपल्या हेल्थवर त्याने खूप फोकस केला आणि आपली तब्येत चांगली करण्याची सुरुवात केली. दोन हजार तीन साली त्याला मँचेस्टरमध्ये, इंग्लंडमध्ये ते कॉन्ट्रॅक्ट मिळालं आणि तिकडे पण त्याने खूपच चांगला गेम दाखवला. भरपूर रन, भरपूर गोल केले त्याने. मला वाटतं पहिल्याच याच्यामध्ये काहीतरी त्याने थर्टी थ्री गोल्स केले असावेत त्या टुर्नामेंटच्या प्रॅक्टिसच्या वेळेला. तर त्याचा गेम चांगला होता, लोकांना खूप तो आवडायला लागला. मग त्याने बरेचसे रेकॉर्ड बनवायला सुरुवात केली. अनफॉर्च्युनेटली वयाच्या विसाव्या वर्षी दोन हजार पाच साली त्याचे वडिलांचं निधन झालं, कारण त्यांना दारूची थोडी लत लागली होती, सवय लागली होती आणि त्याच्यामुळे ते तशातच गेले. पण मग फॅमिलीला हातभार लावा म्हणून तो काम करून पैसे पण अरेंज करायचा फॅमिलीसाठी. तर त्याला पैसे पण मिळायला लागलेले, त्याला कॉन्ट्रॅक्ट पण मिळायला लागलेलं आणि तो थोडासा स्टेबल पण व्हायला लागलेला आहे. पण लोकांनी आपल्याला सांगितलं की तू चांगला खेळतो म्हणून त्याने आपला गेम इम्प्रूव्ह करणं स्टॉप नाही केलं. ही त्याच्याकडून मोठी शिकण्यासारखी गोष्ट आहे. रोज प्रॅक्टिस करणं, रोज जिममध्ये जाणं आणि रोज ग्राउंडवरती जाऊन प्रॅक्टिस करणं हा त्याचा रेग्युलर दिनक्रम. आपली तब्येत कशी चांगली राहील, आपण फिट कशी राहू ह्याच्यासाठी तो जबरदस्त हार्डवर्क करायचा आणि लोकांपेक्षा जास्त वेळ तो मैदानावर थांबाय थांबायचा. कोचने सांगितलं असेल आठ वाजता या, ही व्यक्ती सहा वा सात वाजता येऊन बसायची, साडेसात वाजता. आणि कोच समजा चार वाजता गेम संपला तर तरीही व्यक्ती पाचपर्यंत प्रॅक्टिस करायची. जर कोचने सांगितलं की दहा राऊंड मारा तर हे लोक बाकी लोक दहा राऊंड मारायचे, हा बारा मारायचा. म्हणजे अशा प्रकारची जास्तीत जास्त गोष्ट करण्याची त्याची वृत्ती त्याला या गेममधला किंग बनवून गेली. ह्याने बरेचसे अवॉर्ड पण जिंकलेले आहेत. पण लोक म्हणतात की की ह्याला याने खूप गोल केले, म्हणजे हजारपेक्षा जास्त गोल केले असेल आणि सगळ्यात जास्त गोल करणारा फुटबॉलर म्हणून पण याचं नाव घेतलं जातं. त्याने बेलॉड ओ आर म्हणजे फ्रेंचचे जो कप आहे, म्हणजे फ्रेंचचे जे अवॉर्ड आहे बेस्ट प्लेअरसाठी जो दिला जातो वर्ल्डमधल्या, तो त्याला पाच वेळेला मिळाला दोन हजार आठ ते दोन हजार सतराच्या मिडलमध्ये. यू ई एफ एचा बेस्ट प्लेअरचा अवॉर्ड युरोपमधला ही जी बॉडी याच्यामध्ये पण त्याला तीन वेळेला तो अवॉर्ड मिळाला बेस्ट प्लेअरचा युरोपसाठी. युरोपियनचा गोल्डन शूज पण याला चार वेळेला मिळाला, युरोपमध्ये सगळ्यात जास्त गोल करणारी व्यक्ती म्हणून. FIFA चा बेस्ट मेन्स प्लेअर अवॉर्ड मिळाला, कारण त्याने जबरदस्त गोल केलं आणि टीमला जिंकून पण दिलं. मल्टिपल टाइम्स तो अवॉर्ड मिळाला. FIFA FIFA या फुटबॉलची एक मोठी संघटना जी ही वर्ल्ड कप आणि बऱ्याचशा गोष्टी इव्हेंट ऑर्गनाईज करत असते. यू एफ ए त्याच्या अंडरची आहे. तर त्याच्या चॅम्पियनशिपच्या लीगमध्ये पण त्याला सात वेळेला तो अवॉर्ड मिळाला. त्याला फक्त पर्सनल लेवललाच अवॉर्ड नाही मिळाले, त्याला त्याने त्याच्या टीमला देखील भरपूर कप मिळवून दिले. जसं U F A champion league त्याला पाच वेळेला त्याने त्याच्या फुटबॉलच्या क्लब टीमला मिळवून दिली. U F A European championship त्याने पोर्चुगलला दोन वेळेला नॅशनल लीगला पण मिळवून दिली. त्याने प्रीमियर लीग तीन वेळा मंच मिळवून दिली मँचेस्टरला. ला लिगा टायटल्स पण त्याने दोन वेळा मिळवून दिलं रिअल मॅड्रिड स्पॅनिश वेळा. मग त्याने इंडिव्हिज्युअल लेवलला पण भरपूर गोल केले, रेकॉर्ड पण बनवले, जबरदस्त परफॉर्मन्स पण दिला. त्याचबरोबर त्याने आपल्या टीमला वन सायडेड गोल करून टीमला गोल ते कप पण मिळवून दिले. म्हणजे अशा प्रकारे पर्सनल आणि प्रोफेशनल असं टीम वर्क पण त्याने जबरदस्त केलं. पण हे करता करता त्याने ही पण गोष्ट लक्षात ठेवली की त्याला पैसे पण मिळाले. रिसेंटली त्याला कतार बरोबर दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत मिलियन्स ऑफ डॉलर, मला वाटतं टू हंड्रेड प्लस मिलियन पाऊंडचा त्याला कॉन्ट्रॅक्ट मिळाला, ज्याच्यामध्ये तो बिलियनर पण झाला. त्या बिलियनर म्हणजे त्याला नऊ हजार प्लस करोडचं त्याच्याकडे त्याच्याकडे अमाऊंट आहे.
पण ते करता करता त्याने हे पण लक्षात ठेवलं की आपण सोसायटीला कसं गिव्ह बॅक करू शकतो. ज्याची कोच जो तेव्हा त्याला कोणीच ओळखत नव्हतं ronaldoला, अशा वेळेला ज्या कोचने त्याला वरती आणलं, त्याला खूप सपोर्ट केला, ह्या कोचसाठी त्याने आपले घर या पक्ष पक्ष बऱ्याचशा गोष्टी त्याने देण्याचा प्रयत्न केला. कोचने म्हटलं की मला ह्या गोष्टी नको, तुला द्यायचं असेल मला एक ग्राउंड आहे जेणेकरून त्या मुलांसाठी फ्युचरसाठी मी त्यांना खेळू इच्छितो, त्यांना मोठं करू इच्छितो. आणि ronaldoने पण भरपूर मिलियन्स ऑफ डॉलर त्यासाठी दिले, चॅरिटीमध्ये काही करोड करोड रुपये दिले. कारण त्याला माहिती आहे की आज मी ते खेळतोय ronaldo, पण ते फ्युचरचे ronaldo तिथे बनणार आहेत. त्या फ्युचरच्या ronaldoसाठी त्याने पैसे दिले. त्याने एकदा आपल्या आईचा कॅन्सर, तिला कॅन्सर झाला होता आणि कॅन्सरमध्ये तिचं ऑपरेशन पण झालं, पण त्या ऑपरेशनमध्ये ती वाचली म्हणून त्याने हॉस्पिटलला डोनेट पण केलं. कॅन्सरच्या छोट्या छोट्या मुलांना कॅन्सरसाठी ज्या गोष्टी लागतात त्यासाठी त्याने बऱ्याचशा ठिकाणी त्याने चॅरिटी केल्या. बऱ्याचशा ठिकाणी मुलांना वाईट सवयीतून कसं बाहेर काढायचं यासाठी त्याने काम पण केलेलं आहे. बऱ्याच बॉडीचा तो एक अँबॅसेडर म्हणून पण काम करतो. अशा प्रकारे तो रेग्युलरली ब्लड डोनेट करतो, बोन मॅरो देत असतो. म्हणून त्याने स्वतःला टॅटू पण काढून नाही घेतलेले आहेत, कारण तो डोनेट करतो ब्लड म्हणून. म्हणजे एकदम डिसिप्लिन वेने लाईफ जगतो. एकदा तर असं म्हणतात की जेव्हा यू एसमधला मोठा बास्केटबॉल प्लेअर त्यावेळेचा <clears throat> त्याच्याबरोबर जेवणासाठी बोली चालले होते, त्याने जगातला जो श्रीमंत म्हणून इलॉन मस्क तो पण त्याच्याबरोबर बोली लावत होता. बोली लावता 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 याने पाच मिलियनपर्यंत तो गेला. इलॉन मस्क त्यावेळेला थांबला. तर लोक म्हणायला लागले, नुसतं जेवणासाठी एवढे पैसे खर्च करतो आणि मिलियनर पण गप्प, तो जगातला श्रीमंत माणूस पण गप्प बसला. तर याने त्या व्यक्तीला फोन केला जो बास्केटबॉल प्लेअर होता की माझ्याबरोबर काही गरीब मुलांना पंधरा वीस लोकांना आणलं तर चालेल का? तर तो हो म्हटलं, हो, तू एवढे पैसे दिलेले तुझ्यासाठीच हा अख्खा दिवस आहे. तर त्या मुलांना त्या मुलांना घेऊन तो त्याच्याबरोबर गेला. तिकडे त्याला जेवायला दिलं, त्याला त्याने खेळायला दिलं. त्याने चार पाच तास त्या बास्केटबॉल प्लेअरने त्याला जबरदस्त प्रॅक्टिस करून दिली त्या मुलांना, त्यांना स्पेशल टिप्स दिल्या. म्हणजे फक्त आपल्यासाठी नाहीत, त्याने स्वतःसाठी काही भरपूर गाड्या बनवलेल्या आहेत, भरपूर घर आहेत त्याच्याकडे. पण ते करता करता समाजाला मी देणं लागतो, समाजाला पण मी गिव्ह बॅक करायला पाहिजे, ही त्याची मेंटॅलिटी. पण या मेंटॅलिटीमुळेच तो बऱ्याचशा लोकांच्या गळ्यातला ताईत पण बनलेला आहे. चॅरिटी पण करतो आणि जबरदस्त गेम पण खेळतो. वयाच्या एक्केचाळीसाव्या वर्षी, म्हणजे कालच त्याचा बर्थडे झाला, तुम्हाला सांगितलं राईट, त्याला आपण बिलेटेड हॅपी बर्थडे म्हटलेलंच आहे. पण फॉर्टी वन इयर्स असून देखील फुटबॉलमध्ये अजूनही जबरदस्त धमाका करतो, परफॉर्मन्स करतो. त्याचं श्रेय तो कंटिन्युअस हार्डवर्कला देतो, जबरदस्त मेहनत करतो. तो म्हणतो की फक्त टॅलेंटने माणूस पुढे जाऊ शकत नाही, टॅलेंट बरोबर तेवढ्या जोमाने हार्डवर्क कंटिन्युअसली करणं हे तेवढंच गरजेचं आहे, नाही तर तुमचं टॅलेंट व्यर्थ जाऊ शकतं. रोज जिमला जाणं आणि रोज ग्राउंडवरती जाणं, लोकांनी त्याला विचारलं, तुला बोर होत नाही का, तुला कंटाळा येत नाही का? तो म्हणतो, मला पण खूप कंटाळा येतो, मला पण खूप बोर होतो, मी पण खूप थकतो, पण मी माझ्या माइंडला ट्रेन केलेलं आहे की मला रोज त्या जिममध्ये जायचंच आहे, कारण मला फिजिक्स चांगली ठेवायची आहे, मला प्रॅक्टिस रोज करायची आहे, कारण मला माझा गेम इम्प्रूव्ह करायचा आहे, माझ्या स्किल इम्प्रूव्ह करायचे आहे रेग्युलरली, कारण मला जगातल्या मोठ्या प्लेयरशी कम्पीट करायचे आणि लोकांनी मला बेस्ट प्लेअर म्हणून ओळखलं पाहिजे. हे त्याचा हा त्याचा Mindset. म्हणून याच्याकडून आपण बऱ्याचशा गोष्टी पण शिकू शकतो की हार्डवर्क कसं करावं, मोटिवेट सेल्फ मोटिवेट कसं राहावं, स्वतःला नेहमीच मोटिवेट करत राहिलं. लोक नेहमी त्याला क्रिटिसाइज करायचे त्याच्या स्पॅनिश बोलण्यामुळे किंवा त्याच्या व्यवस्थित न बोलण्यामुळे, त्याच्या गेममुळे क्रिटिक भरपूर होते, पण त्याच्या लोकांकडे तो लोक लक्ष नाही देता आपल्या गेमवरती नेहमी फोकस ठेवलं, स्वतःसाठी एक विजन ठेवलं, एक मिशन ठेवलं, एक गोल ठेवलं की मला ही गोष्ट करायची, मला ही गोष्ट जिंकायची आणि त्याच्यासाठी त्यांनी डेडिकेटेड एफर्ट्स टाकले, त्याने खूप कॉम्प्रोमाइज केलं फॅमिलीसाठी किंवा आपल्या पर्सनल लाईफमध्ये पण. पण तो म्हणतो, माझ्यासाठी माझी फॅमिली नेहमीच फर्स्ट प्रायोरिटी राहिली. <clears throat> तो नेहमी आपल्या मुलाबाळांसोबत फिरायला जातो किंवा आपल्या <clears throat> लोकांना नेहमी बाहेर फिरायला घेऊन जातो, नेहमी एन्जॉय पण करतो. म्हणजे गेम खेळत असताना देखील आपल्या फॅमिलीबरोबर विरंगुळ्याचे क्षण तो कधीच अवॉइड करत नाही. तो नेहमीच त्याचे मजा घेत असतो. म्हणजे खेळणं पण, पैसे पण कमवणं, चॅरिटी पण चॅरिटी पण करणं, लोकांना हेल्प पण करणं आणि आपल्या फॅमिलीसोबत एक चांगला टाइम पण घालवणं, हे सगळ्या गोष्टी कशा कराव्यात आणि आपण गरिबीतून आलो आहेत म्हणून आपण काहीच करू शकत नाही अशा प्रकारचं रिझन नाही देता, मी खूप कडका बारीकसा मुलगा आहे म्हणून मी काही करू शकत नाही, माझ्या हार्टचं ऑपरेशन झालं म्हणून मी काही करू शकत नाही, अशा प्रकारचे रिझन नाही देता कंटिन्युअसली एफर्ट्स टाकून डिसिप्लिन वेने लाईफ जगल्यामुळेच आज जगातल्या नाही म्हणजे शतकातला मोठा प्लेअर त्याला मानला जातो फुटबॉलमधला आणि जगातल्या बेस्ट ॲथलेट मानला जातो, सगळ्यात रिचेस्ट फुटबॉलर पण मानला जातो. होप सो तुम्हाला ह्याच्या स्टोरीमधून बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळाल्याच असेल. ह्याच्या पुढच्या अजून इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही मला WhatsApp किंवा ईमेलवरती कॉन्टॅक्ट करू शकता, ज्याचं इन्फॉर्मेशन तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेलच. भेटूया परत एक आठवडा किंवा दहा दिवसानंतर एक नवीन स्टोरी, नवीन इन्स्पायरिंग जर्नी किंवा बुक समरीसाठी. तोपर्यंत धन्यवाद.